या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सोलापूर येथे संपन्न झाला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या शुभहस्ते मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक सुरेश पाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे विद्यमान अध्यक्ष खंडू अप्पा बनसोडे, किशोर जाधव, भीमराव गायकवाड, रोहन कामने, बापू गायकवाड आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आणि क्रांतिपिता वीर लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी राजाराम भोसले, रमेश चव्हाण, उद्यान विभागाचे यल्लप्पा पुजारी यांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करत क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतीस अभिवादन केलं.
ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये देखील लहुजी वस्तादांचा खूप मोठा वाटा होता. त्यांनी त्यांच्या तालमीमध्ये आगरकर, चापेकर, उमाजी नाईक, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले असे अनेक योद्धे या लहुजी वस्तादांच्या तालमीमध्ये घडले आणि त्यामुळे लहुजींना वस्ताद म्हणून या भागामध्ये ओळखलं जायचं. आणि तिने अखेरपर्यंत वयाच्या 95व्या वर्षापर्यंत त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्याने अजन्म अविरत राहिले आणि जगेल तर देशासाठी व मरेल तर देशासाठी अशा पद्धतीचं काम करून लहुजी वस्ताद यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
यावेळी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार या म्हणाल्या की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत आपली पुतणी सत्यशोधक मुक्ता साळवे हिला लहुजींनी प्रवेशित केला. मुक्ता साळवे हिनं चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असताना एक निबंध लिहिला. या निबंधामध्ये मुक्तानं प्रस्थापित धर्मव्यवस्थेतील अनाचार, विषमता, दांभिकपणा उघड केला. आमच्या अस्पृश्यांचा धर्म कोणता असा प्रश्न या निबंधात उपस्थित केला. मुक्ता साळवे हिनं लिहिलेला निबंध म्हणजे लहुजी साळवे यांच्या संस्काराचं लिखित रूप आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा विचार त्यांच्या जयंती दिनी सर्वांनी आचरणात आणावा या शब्दात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.